Ashadhi Ekadashi Sohla आटपून श्री संत गजानन महाराजांची पालखी आता परतीच्या मार्गावर आहे. पालखीचा हा शेवटचा टप्पा आहे. पंढरपूरवरून निघालेली पालखी आज बुलढाण्याच्या खामगावमध्ये दाखल झाली. तर श्री संत गजानन महाराजांची पालखी आता परतीच्या मार्गावर आहे. पालखीचा हा शेवटचा टप्पा आहे. पंढरपूरवरून निघालेली पालखी आज बुलढाण्याच्या खामगावमध्ये दाखल झाली आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
श्री संत गजानन माऊली शेगावी परतत आहे. पंढरपूरवरून परतीच्या मार्गावर निघालेली ही पालखी आता शेगावकडे निघालेली आहे. अवघ्या काही वेळात ही पालखी शेगावला पोहोचणार आहे. हजारो भक्तगण या पालखीमध्ये भक्तिमय वातावरणात या पालखीमध्ये सामील झालेले आहेत. maharashtra च्या कान्याकोपऱ्यातून खामगाव ते शेगाव ही पायदळवारी करण्यासाठी भक्तगण या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी सध्या खामगाव शेगाव रोडवर उभा राहून या पालखीचे दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ही पालखी आपल्या हाती लागली म्हणजे आपण धन्य झालो असं प्रत्येक जण मानतो. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला हा हा जो सोहळा आहे, भक्तांचा हा जनसागर आहे, हा उसळलेला दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत मी मयूर निकम, झी मीडिया, शेगाव, Buldhana.
Zee चोवीस तास.